तर चला मुलांना, आज आपल्याला रॉक्झी मॅडम काय घेणार आहे मॅडम तुम्ही?
मंडला आर्ट घेणार आहे मॅडम आज.
हा, मंडला आर्ट घेणार आहे. तर आपण त्यांच्यापासून सुरू करू, कारण नीता मॅडम अजून जॉईन नाही झाल्या. मग omkar आपण नंतर घेऊ, चालेल का?
झाली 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 मॅडम जॉईन.
झाल्यात हा, बरोबर.
अच्छा, तुम्ही झाली. ठीक आहे, तुम्ही घेऊन घ्या मग नीता मॅडम. रॉक्झी मॅडम आपण नंतर करू.
हो.
हो हो, चालेल चालेल.
ठीक आहे, ठीक आहे. हा. तर चला आता नीता मॅडम omkar गुंजन घेतील आहे.
चला.
मीरा.
सगळ्यांनी रेडी राहा.
सगळ्यांनी तुमचे व्हिडिओ आहेत ते ऑन करा अगोदर. पाठीचा कणा सरळ, मान सरळ, डोळे अलगद मिटलेले आणि पूर्ण लक्ष आपल्या श्वासावर केंद्रित. एक श्वास घ्या, सावकाश सोडून द्या. आणखीन एक श्वास घेऊन त्रिवार omkar आणि त्यानंतर प्रार्थना. ओ ओ ओ ओ
मॅडम, लाईट नाही आहे का तुमच्याकडे? तुम्ही युएसए ला आहात, तसं काही होणार नाही आमच्यासारखं. <laughs> काय झालं, मी आता सुरू केलं आणि माझी लाईट गेली, वायफाय गेलं आणि आता दुसऱ्या बॅकअप वर सुरू केलंय. युएसए ला काही लाईट जाणार नाही तुमची.
अच्छा.
ठीक आहे, हा रेकॉर्डिंग मध्ये येतं ना मग. हं.
गुरुर्ब्रह्मा गुरुर्विष्णुः गुरुर्देवो महेश्वरः. गुरुः साक्षात् परब्रह्म तस्मै श्री गुरवे नमः. गुरवे नमः. गुरवे नमः.
डोळे तसेच मिटलेले ठेवा. अकरा omkar म्हटल्यानंतर आज आपण दीर्घ श्वसनाचा थोडासा अभ्यास करणार आहोत. दीर्घ श्वसनाच्या अभ्यासामुळे सुद्धा मन स्थिर आणि शांत व्हायला, ताणतणाव कमी व्हायला मदत मदत होती आणि ताणतणाव कमी झाला की आपोआपच आपण जो अभ्यास करतोय त्यात आणखीन एकाग्रता वाढायला सुरुवात होतीये. चला सुरू करूया. एक दीर्घ श्वास घ्या आणि माझ्याबरोबरच ओंकाराचं गुंजन करायचे. सुरू करूया. राहिलेला श्वास सोडा. पुन्हा छाती भरून श्वास घ्या. omkar उच्चारण झाल्यानंतर राहिलेला श्वास सोडून द्या. पुन्हा एकदा छाती भरून श्वास घ्या आणि लगेच ओंकाराचं उच्चारण करा.
शेवटचा omkar. श्वास सोडा. पुन्हा छाती भरून श्वास घ्या. ओंकाराचा नाद आपल्या मस्तिष्कामध्ये अनुभवा. आता मात्र सगळ्यांनी व्हिडिओ तुमच्या ऑन करणं आवश्यक आहे. चला पटकन सगळ्यांनी व्हिडिओ ऑन करा. हाताची ज्ञान मुद्रा सोडा. अलगद दोन्ही हात डोळ्यांवरती न्या. पापण्यांची उघडझाप करा आणि हळूवारपणे दोन्ही हात बाजूने जागेवरती आणा. Very good. त्याच्या अगोदर फक्त मनेजांनीच ठेवला होता व्हिडिओ ऑन. तर रोज तुमचे व्हिडिओ ऑन ठेवले तर आपल्याला समजणार आहे. चला आता आपण करणार आहोत दीर्घ श्वसनाचा अभ्यास. ह्याच्यासाठी पण पाठीचा कणा आपला ताट असणंच आवश्यक आहे. कुठल्याही pranayam चा अभ्यास करताना तुमची पाठ जितकी ताट असेल तर तुमच्या फुफ्फुस भरून म्हणजे आपल्या श्वासपट्टल भरून श्वास घेता येईल आणि तुम्हाला ती क्रिया व्यवस्थितरित्या करायला मदत होणार आहे. दीर्घ श्वसन म्हणजे काय? आत्ता तुम्ही जन्म झाल्यापासून सगळेजण श्वास घेत आहात, पण याच्यावरती आपण कधीच त्याचं निरीक्षण केलेलं नाहीये. आत्ता आपण जाणीवपूर्वक त्याचं निरीक्षण करणार आहोत. म्हणजे श्वास घेताना कुठली क्रिया होती किंवा कुठल्या हालचाली होतात याचं बारकाईने निरीक्षण करायचं आपल्याला. तर श्वास सोडतानाही काही फुफ्फुसांच्या हालचाली, छातीच्या बरगड्यांच्या हालचाली होत असतात. तर ह्यातली सर्वात प्रथम हालचाल म्हणजे श्वास घेताना आपलं रिप्स आहे, श्वासपटल आहे, ते हलकसं वरती उचललं जातं आणि श्वास सोडताना परत एकदा छातीच्या बरगड्या आहेत त्या पुन्हा एकदा पूर्वस्थितीत येतात. असं होतंय का बघा, तुमचं तुम्ही निरीक्षण करा. श्वास घेताना कुठली क्रिया होतीये बघा. पाठ सरळ असेल तर तुम्हाला नक्की अनुभव येईल, पाठ अशी झुकलेली असेल तर अनुभव येणार नाही. जाणवतं का काय वेगळे पण तुम्हाला?
हाताच्या थंबनी कळवा, तुम्हाला जाणवते का? श्वास घेताना तुमच्या छातीचा श्वास पटल आहे ते वरती येते का थोडंसं? हे नकळत घडत घडत असतं. तर आतापर्यंत तुम्ही कोणी तुमचे श्वास मोजले होते का? तुम्ही जो सकाळी उठल्यापासून रात्री झोपेपर्यंत जागे आहात तेवढ्या वेळापर्यंत तुम्ही कधी स्वतःचे श्वास मोजलेले आहेत का कोणी? ओके, तू आजीचं बघून करत असशील. चला, पर तर आता आपल्याला श्वास हा मोजून घ्यायचा आणि मोजून सोडायचा आहे. म्हणजेच त्याच्यावरती थोड्या अंशाने आपण नियंत्रण आणणार आहोत. आपल्याला ज्यावेळी खूप राग येतो ना, त्यावेळी जर असा आपण श्वास मोजणं आणि सोडणं, सोडताना आणि घेताना जर मोजलं, तर आपोआप आपला राग कमी होतो आणि त्याच्यावरती नियंत्रण यायला सुरुवात होते आपल्याला. असं करायला आवडेल का सगळ्यांना? चॅट बॉक्समध्ये टाका की तुम्हाला आवडेल का, नाही आवडेल का? हो आवडेल. बाकी सगळ्यांना? मनेज एकटीच बोलतीये. बाकी सगळ्यांना आवडेल नक्की? हाताच्या थंबनी कळवलं तरी चालेल. हो, छान छान. तर चला आता आपण कसा श्वास मोजायचा हे ऍक्च्युली पाठीवर झोपून करायचं असतं. तुमचा मोबाईल जर अजून स्टडी करता आला तुम्हाला तर करा. पाठीवरती झोपा, दोन्ही पाय गुडघ्यात उभे करा, दोन्ही हातांची अशी डोक्याच्या वरती घडी न्यायची पाठीवरती झोपून. मोबाईल कशाला तरी टेकवा म्हणजे स्टडी होईल तो. तुमच्या पोटाच्या हालचाली जेणेकरून दिसतील असा प्रयत्न करायचा. चला पाठीवर झोपा सगळ्यांनी. नीलकंठचं दिसते, बाकी सगळ्यांनी तसाच प्रयत्न करा की तुमचा मोबाईल पूर्ण स्टडी ठेवा म्हणजे तुम्ही मला पाठीवर झोपलेला दिसू शकेल. हा, दोन्ही पाय गुडघ्यात उभे करून घ्यायचे. दर्शन दिसतंय छान. म्हणजे अजून मोबाईल कशाला तरी स्टडी करू, पूर्ण स्ट्रेट उभा. हा, दोन्ही पाय गुडघ्यात उभे करा, दोन्ही हात डोक्याच्या वरती अशी घडी न्या. डोक्याच्या खाली नाही घ्यायचे, डोक्याच्या बाहेर ठेवायचे, वरती ठेवायचे. हा चला, दोन्ही पाय गुडघ्यात उभे केलेले आहेत. बाकीच्याने पण आपापले व्हिडिओ ऑन करा. चला झोपा पाठीवरती. Very good. गुडघ्यात पाय उभे, म्हणजे हा गुडघ्यात पाय उभे, बरोबर. दोन्ही हात डोक्याच्या वरती न्यायचे, पोटावर नाही ठेवायचे, डोक्याच्या वरती न्यायचे, बरोबर. डोकं त्याच्यावर नाही ठेवता, डोकं खाली ठेवायचं आणि हात वरती. आता आता आपल्या पोटावरती लक्ष केंद्रित करा. श्वास घेताना पोट वरती येते का? श्वास सोडताना पोट आत जाते. ही नैसर्गिक क्रिया आहे आणि अशीच झाली पाहिजे. त्यासाठी आपण तडागासनामध्ये सुरुवातीला दीर्घ श्वसनाचा अभ्यास करत असतो.
तुम्ही इतर वेळेस पण जेव्हा जेवण झालेलं नसेल किंवा जेवण होऊन साधारण साडेतीन तास झालेले असल्यानंतर पाठीवर झोपून असा प्रयोग करायचा. आता तुम्हाला उन्हाळ्याची सुट्टी आहे आणि हा तो खूप छान प्रयोग जमणार आहे. आजचा तुमचा होमवर्कच आहे. आपला हा क्लास संपल्यानंतर संध्याकाळी जेवणाच्या अगोदर एक पाच मिनिट असं पाठीवरती झोपायचे, दोन्ही पाय गुडघ्यात उभे आणि हाताची घडी डोक्याच्या वरती, त्याला आम्ही स्वस्तिक बंद म्हणतो. आणि लक्ष आपल्या पोटावरती, पोटाचं निरीक्षण करायचं. श्वास घेताना पोट हलकंसं वरती येतं, तर सोडताना ते हलकंसं आत जातं. सगळ्यांची अशीच क्रिया होत असेल असं मी समजते, कारण बऱ्याच जणांचे व्हिडिओ बंद आहेत. तुमचे चालू राहू द्या. डोळे मिटून घ्या, मनेच्या डोळे मिटून घ्या. नीलकंठ, बाकी सगळ्यांनी डोळे मिटा. दर्शन खूप छान जमलंय. अमेय, शुभंकर, क्रिशा, मृदुला, राधा, तुम्ही सगळ्यांनी व्हिडिओ बंदच ठेवलेत. चला ठीक आहे, असू देत, पण तुमच्या लक्षात आलंय मी काय सांगितले ते, त्याप्रमाणे क्रिया करा. श्वास घेताना पोटवरती, सोडताना आतमध्ये, ही क्रिया तर नैसर्गिक आहे. म्हणजे तू पाय जमिनीवर पसरले तरी चालेल, उद्या पॅन्ट घालून बैस, म्हणजे तुला पाय उभे करता येतील. हं, ठीक आहे, ठीक आहे, असू दे, असू दे, असू दे. उभे केलेस तरी काही हरकत नाहीये, तरी ते व्यवस्थित होत आहेत. आता मी अंक देणार आहे, त्याप्रमाणे तुम्ही श्वास घ्यायचा आणि त्याप्रमाणे श्वास सोडायचा. मी दोन अंक तुम्हाला श्वास घ्यायला सांगणार आहे आणि पुढचे चार अंक श्वास सोडायला सांगणार आहे. ते सगळ्यांना जमतंय का हे मला लगेचच जरा सांगायचे थंबनी. चला, दोन्ही नाकपुडीनीच आपण श्वास घेणार आहोत. घ्या आणि एक अंकाचा मी बोलेन तोपर्यंत सलग श्वास घ्यायचा आहे आणि सोडा आणि पुढचे तीन अंक बोलेपर्यंत सलग श्वास सोडायचा आहे तुम्हाला. तर सुरू करत आहोत आपण दीर्घ श्वसन. श्वास घ्या, एक, सोडा, एक, दोन, तीन, घ्या, दोन, सोडा, दोन, तीन, चार, घ्या, दोन, सोडा, दोन, तीन, चार, घ्या, दोन, तीन, सोडा, दोन, तीन, चार, घ्या, दोन, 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 सोडा, दोन, तीन, चार. थांबायचे. संथ श्वसन. तर ज्यांचे व्हिडिओ ऑन आहेत त्यांनी तरी मला थंबनी कळवा की तुम्हाला हे जमलं का? नीलकंठ जमलं का? मनेजा जमलं का? Very good, very good, very good. छान. हा, हातानेच कळव, उठलं पाहिजे असं काही नाही अजिबात. मोबाईल तसा स्टेडी ठेवा. अजून एक आवर्तन करणार आहोत आपण. Very good. Amey बोला. श्रुदुला जमलं का? चॅटबॉक्स वरती टाका. Very good. म्हणजे तुम्ही एकास दोन ह्या प्रमाणात श्वास सगळेजण घेऊ आणि सोडू शकताय. हो, व्हेरी गुड, व्हेरी गुड. सगळ्यांना छान जमतंय. चला परत एकदा असं झोपायचे पाठीवरती. नीलकंठ झोपा, दर्शन झोपा पाठीवरतीच. दोन्ही हात तसेच डोक्याच्या वरती. वा, शिवांजली तुला पण जमलं, छान. चला परत एकदा पाठीवरती झोपा, दोन्ही हात डोक्याच्या वरती न्या. तर सलग हा अभ्यास आपण दोन ते तीन मिनिट करणार आहोत, सलग करणार आहोत. चला सुरू करूया. मान वरती उचलायची नाही दर्शन, मान जमिनीवरच ठेवा म्हणजे मानेवर ताण येणार नाही. पुन्हा एकदा श्वास घ्या, सोडून द्या, आणखीन एकदा श्वास घेताना आपण मोजायला सुरुवात करणार. घ्या दोन, सोडा दोन, तीन, चार. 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 घ्या दोन, सोडा दोन.
तीन, चार, घ्या, दोन, सोडा, दोन, तीन, चार, घ्या, दोन, सोडा, दोन, तीन, चार. थांबायचे. संत श्वसन. सलग हा तीन मिनिट केलेला अभ्यास सगळ्यांना जमला का? कोणाला दम लागल्यासारखा वाटला का? श्वास गुदमरल्यासारखा वाटला का? तसं वाटलं असेल तरच आपल्याला चॅटबॉक्समध्ये टाका की मला जमलं नाही सलग तीन मिनिट. ज्यांना जमलं त्यांच्यासाठी खूप छान, सगळ्यांसाठीच अभिनंदन की आज आपण एक नवीन काहीतरी जे रोजच घेतोय. व्हेरी गुड अनन्या, छान जमलं तुला. चला सगळ्यांनी आसन सोडायचे. दोन्ही हात बाजूनी मांडीच्या शेजारी घ्या, दोन्ही पाय जमिनीवर पसरा, एका कुशीवर वळा आणि उठून बसा. आपण शेवटची प्रार्थना म्हणत आहोत. सगळ्यांचं खूप छान अभिनंदन. तुम्ही पाठ आता जेव्हा मांडी घालून बसता तेव्हा तुमची पाठ सरळ ताट राहत नाहीये, कारण आपल्याला नेहमी सवय नसती. तर ती सवय एकदा करून घ्यायची. उद्या तुम्हाला मी एक गोमुखासन शिकवीन. अभ्यासाच्या सुरुवातीला हे गोमुखासन रोज करायचंच आहे. तसेच अकरा omkar म्हणायचे आहेत. आणि या सगळ्यांचे जे पालक आहेत त्या सगळ्यांनी लक्षात ठेवा की आज परत एकदा यांच्याकडून हा सगळा होमवर्क करून घ्यायचा. एक साधारण पाच मिनिटासाठी केला तरी चालेल. करणार ना तुम्ही सगळेजण? पाठीवरती झोपून तडागासनामध्ये असं pranayam परत एकदा करणार ना दीर्घ श्वसनाचा अभ्यास? Very good, okay. चलो मनेजास हो म्हटली. हाताची ज्ञानमुद्रा श्रुतीला पण हो म्हणाली आहे. सगळ्यांनीच करा. हाताची ज्ञानमुद्रा, तिन्ही बोट हलकीशी जुळवून घ्या, हात मनगट मांडीवरती. पुन्हा एकदा एक श्वास घ्या, सावकाश सोडून द्या. आणखीन एकदा आपण पाच omkar उच्चारणार आहोत आणि मग वर्गविराम करणार आहोत, म्हणजे माझ्याकडून. चला एक श्वास घ्या, सावकाश सोडून द्या. आणखीन एक श्वास घेऊन आपण ओंकाराचं उच्चारण करूया. राहिलेला श्वास सोडा. पुन्हा छातीवरून श्वास घ्या.
राहिलेला श्वास सोडा. पुन्हा छातीवरून श्वास घ्या. शेवटचा omkar. ओ ओ शांती शांती शांती. शांतीची अनुभूती घ्या. ओंकाराचा नाद आपल्या संपूर्ण मस्तिष्कामध्ये आपल्याला अनुभवता येतो, त्याची अनुभूती घ्या. सावकाश हाताची ध्यान मुद्रा सोडा. अलगद दोन्ही हात डोळ्यांवरती न्या. तळव्यांनी हलकासा डोळ्यांना दाब द्यायचा आहे. बोट खाली आणायचे आहेत. बोटांच्या पाठीतून प्रकाशाची जाणीव करून घ्यायची आणि सावकाश दोन्ही हात बाजूनी जागेवर. मिळालेली ऊर्जा संपूर्ण खांद्यापासून आपल्या पायापर्यंत आणि आपल्या हृदयाला पण द्यायचा प्रयत्न करा. माझ्याकडून सगळ्यांना धन्यवाद, धन्यवाद, धन्यवाद.
धन्यवाद मॅडम. खूप छान झालं सेशन.
धन्यवाद.
तुमचा आवाज ऐकूनच सगळा थकवा जातो. <laughs> शीन सुथिंग इफेक्ट आहे आवाजात ना.
<laughs>
सुथिंग इफेक्ट आहे, छान वाटतं एकदम. छान.
धन्यवाद, धन्यवाद.
धन्यवाद, धन्यवाद.
हा, उद्या आपण थोडा वेगळा अभ्यास घेणार आहोत. आणखीन तुम्हाला जे स्मरणशक्तीसाठी, आकलन शक्तीसाठी फायदा होणार आहे अशी आपण भ्रामरी घेणार आहोत उद्या. तर उद्याही सगळ्यांनी हजर राहायचे आणि व्हिडिओ ऑन ठेवायचे आहेत.
अच्छा, बर.
मात्र व्हिडिओ ऑन ठेवले तर मग माझ्या लक्षात येते की तुम्ही करणारी कृती ही करेक्ट आहे का. ऍक्च्युली लगेच एवढ्या कमी दिवसात ते नाही तुम्हाला लक्षात येणार, हे पण मला मान्य आहे, परंतु तुम्ही करताना फक्त करेक्शन व्हावं असं. तर आज सगळ्यांचा होमवर्क आहे की पाठीवरती झोपून फक्त पाचच मिनिट हे दीर्घ श्वसन करायचे तुम्ही सगळ्यांनी. करणार नक्की ना सगळेजण? Thank you सगळ्यांना. चलो, बाय बाय आणि गुड इव्हिनिंग.
Bye.
Bye bye.
Sulakshana madam आहात का?
हो मॅडम, तुम्हाला होस्ट करू का?
हा हा, मला हो होस्ट मला होस्ट नका करू.
हा, रेकॉर्डिंग.
मला स्पॉटलाइट द्या. रेकॉर्डिंग बदला फक्त.
हो.
म्हणजे कसं आहे ते ह्याच्यावर.